नमस्कार, मी डॉक्टर उत्तम करमाळकर. आज आपणाला श्री दत्तात्रेयांचे 24 गुरु याविषयी अशोक काका कुलकर्णी यांनी सांगितलेली काही माहिती तुमच्यासमोर मांडणार आहे. यदु अवधूत संवाद जो आहे त्यामध्ये भगवान श्रीकृष्ण यांनी आपले अवतार कार्य संपवण्याचा मानस उद्धवाला सांगितला. त्यावर उद्धवाने मला ज्ञान सांगावे अशी विनंती केली. तेव्हा माझा पूर्वज यदू याला अवधूत रूपात श्री दत्तात्रेयांनी मी 24 गुरुपासून घेतले ते ज्ञान तुला सांगतो असं म्हणत हे ज्ञान सांगितलं. त्या त्या गुरूंचे गुण व त्यापासून घेतलेला बोध हे सर्व उद्धवाला सांगितलं. सदर उपदेशाचा श्रीमद भागवत पुराणात 11व्या स्कंदात अध्याय 7 ते 9 मध्ये उल्लेख आलेला आहे. परमपूज्य वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराज रचित दत्त महात्म्यामध्ये याचा उल्लेख आढळतो. जो जो म्या जयाचा घेतला गुण तो तो म्या तया गुरु केला जाण, याप्रमाणे व्यक्ती, वस्तू, पंचमहाभूती, प्राणी, पक्षी या सर्वांकडून श्री दत्तगुरूंनी गुणग्रहण करून त्यांना गुरु केलं. सर्वच गोष्टी भक्तांना अभ्यास करण्याजोग्या आहेत. पहिला गुरु पृथ्वी. पृथ्वीपासून काय घ्यावे? पृथ्वीपासून सहनशीलता हा गुण घेण्यासारखा आहे. कारण पृथ्वी सर्व प्राणीमात्रांचं आश्रयस्थान असून कितीही आघात झाले तरी मातेप्रमाणे त्या सर्वांचा सांभाळ करते. खोदणे, नांगरणे, कचरा, घाण यासारखे आघात साहून सर्व प्राणीमात्र आणि वृक्षसंपत्ती यांचं पोषण करते. सर्वांचेच अंग वृक्ष हे परोपकारासाठी प्रसिद्ध आहेत. मुळापासून शेंड्यापर्यंत फळं फुलं देऊन सर्वांना सुखी करते. ते वाळून गेल्यावर सुद्धा त्याचा उपयोग होतो. परोपकाराय तिष्ठंती वृक्षा परोपकाराय इदम शरीरम. त्याप्रमाणे मनुष्याने आपल्या देहाचा परोपकारासाठी उपयोग करावा. पृथ्वीचा अंग असलेलं पर्वत हे परोपकारासाठी प्रसिद्ध आहेत. आपल्यामध्ये असलेल्या सर्व खनिज संपत्तीचा उपयोग परोपकारार्थच करता येतो. त्याप्रमाणे साधू संन्याशी यांना आश्रय देतात. याप्रमाणे मनुष्याने हे संग्रही असलेल्या विद्यांचा परोपकारासाठी उपयोग करावा. गुरु दुसरा तो वायू. वायू दोन प्रकारचे असतात. शरीरातील प्राणवायूमुळे मनुष्याचं जीवन चालतं आणि म्हणून आहार प्राणवायू चालण्यापुरताच घ्यावा. दुसरा वायू बाहेरचा हा कुठेही आसक्त होत नाही. सुगंध दुर्गंध पृथ्वीचा गुण दूर करून पवित्र होऊन राहतो आणि म्हणूनच संतोष, पवित्रता व अनासक्ती हे गुण वायूपासून घ्यावेत. गुरु तिसरा आकाश.
आकाश सर्वत्र आहे, याची मर्यादा आजपर्यंत कळली नाही. ही चराचर सृष्टी आकाशात राहते, त्याप्रमाणे आत्मा ही सर्वव्यापी आहे. शरीरे भिन्न असली तरी देहामध्ये वास करणारा बाहेर असलेला आत्मा एकच अखंड स्वरूपाचा आहे. या सृष्टीमध्ये कितीही बदल झाले तरी आकाश निर्विकार आहे आणि ते निर्विकार राहते. हा तिसरा गुरु. चौथा गुरु जल. जल म्हणजे उदक. जलावरच सर्व जीवन अवलंबून आहे. जल स्वभावता स्वच्छ, पवित्र, मधुर, समसमान असते. त्याचप्रमाणे सर्वांशी आपला संबंध मधुरपणे ठेवते. कुणाच्याही दोषाकडे लक्ष ठेवू नये. जलाप्रमाणे शिक्षण घेऊन वर्तन करणाऱ्या मनुष्याच्या दर्शनाने सर्वांना पवित्रता येते. असा हे जल हा चौथा गुरु. पाचवा गुरु हा अग्नी. अग्नीला आकार नाही. जळणाऱ्या वस्तूचा आकार त्याला येतो. पूर्णपणे वस्तू जळाल्यावर तो गुप्त होतो. कोणत्याही वस्तूचा संग्रह तो कधीच करत नाही. तेजस्वीपणा त्याचा प्रख्यात आहे. अग्नीच्या ज्वाला क्षणभंगूर आहेत, तसेच मनुष्याचं जीवन सुद्धा क्षणभंगूर आहे. आपण असेपर्यंत या देहाचा सदुपयोग करून घ्यावा, अर्थात मोक्ष प्राप्ती करता. हा झाला पाचवा गुरु अग्नी. सहावा गुरु तो चंद्र. चंद्रावरील कला वाढत असतात. पौर्णिमेला पूर्ण चंद्र दिसतो, पुढे कला कमी कमी होऊन अमावस्येला पूर्णपणे दिसेनासा होतो. हे सर्व सूर्याच्या प्रकाशातील भागामुळे होते. चंद्र जसाच्या तसाच असतो, त्याप्रमाणे शरीरावर बालपणापासून मृत्यूपर्यंत भिन्न भिन्न अवस्था येतात. पण ही फक्त शरीरावस्था असते. आत्मा हा तसाच जसाच्या तसाच असतो. हा सहावा गुरु. सातवा गुरु सांगितलाय सूर्य. सूर्य समुद्रातील पाण्याची वाफ करून यथायोग्य काळी वर्षा करून सर्व वृक्ष, प्राणी, मनुष्य यांना सुखी करतो. त्याचप्रमाणे मनुष्याने परोपकार बुद्धीनं कर्म करावेत, पण त्यात आसक्ती कधीच असू नये. सूर्याची कधीच आसक्ती नसते, हे लक्षात ठेवावे. हा झाला सातवा गुरु सूर्य. आठवा गुरु हा कपोत पक्षी, त्याला कबूतर म्हणतात. कपोत पक्षी हा कपोतीन एका घरट्यात प्रेमाने व आनंदात राहतो. पुढे त्यांना पिल्ले होऊन त्यांना पंख फुटल्यावर ती बाहेर जाऊ लागली.
पण ती एकदा पारध्याच्या जाळ्यात अडकली, त्यांना सोडवायला गेलेली कपोती ती सुद्धा अडकून गेली आणि पुढे कपोतीही अडकला. याप्रमाणे सर्व जाळ्यात सापडले. तसेच मनुष्याने केवळ आपल्या कुटुंबातच मग्न होऊ नये. हे शरीर मोक्षद्वार असल्यामुळे योग्य वेळी संसाराचा मोहत्याग करायलाच हवा, असा आठवा गुरु कपोत पक्षी सांगतो. नववा गुरु अजगर. अजगर आपल्या सर्व गोष्टी प्रारब्धानुसार घडत असतात. निर्वाहाकरता कधी मिळेल कधी मिळणार नाही, अशा अवस्थेत अजगराप्रमाणे निश्चिंतपणे आपला जीवनयोग करीत राहावे. हा झाला नववा गुरु अजगर. दहावा गुरु सांगितला समुद्र. समुद्रात सर्व नद्या पाणी घेऊन येतात, अथांग आहे तरी आपली मर्यादा सोडत नाही. त्याप्रमाणे मनुष्याने खूप प्राप्ती झाली तरी खूप प्रफुल्लित होऊ नये. आपल्या ध्येयाकडे सतत लक्ष ठेवावं. पतंग दिव्याच्या ज्योतीच्या रूपावर भाळून पतंग स्वतःला जाळून घेतो, त्याप्रमाणे स्त्रियांच्या रूपावर भाळून आपला नाश करू नये, संयम राखावा हा प्रत्येक माणसाने. हा गुरु सांगतो 11वा पतंग. पतंगाने सांगितलाय तो संयम. 12वा गुरु आहे भृंग. निरनिराळ्या फुलावरून भृंग मकरंद सेवन करत असतो. त्याप्रमाणे लहान मोठ्या सगळ्या ग्रंथांचं सार साक्षात ठेवून ते लक्षात ठेवून त्याप्रमाणे आपलं आचरण असावं. हा 12वा गुरु भृंग सांगतो. 13वा गुरु आहे मातंग. हा मातंग म्हणजे हत्ती. हा बलवान आहे, बुद्धिवान आहे, आकाराने मोठा आहे, पण त्याला पकडण्याकरता मोठ्या खड्ड्यात नकली हत्तीन करून त्याला आकर्षित करतात. तो खड्ड्यात पडतो, मग त्याला पकडतात. यापासून स्त्रियांच्या मोहात पडू नये हे शिक्षण मिळतं. आणि म्हणून इथं या पद्धतीचं शिक्षण 13वा गुरु मातंगाने दिलेले आहे. 14वा गुरु आहे मधुमाशी. मधुमाशा फुलावर जाऊन मध गोळा करतात, ते पोळ्यात जमा करतात, परंतु त्या पोळ्याला आग लावून मनुष्य ते पोळे मधासाठी हस्तगत करतो. म्हणून धनाचा संग्रह करणाऱ्या लोकांची अशीच गत होते. दरोडे डाके पडून प्राणहानी सुद्धा होते. म्हणून धनाचा संग्रह वर्ज्य करावा, हे 14वा गुरु मधमाशीने सांगितलेला आहे. 15वा गुरु आहे तो मृग. मृग म्हणजे हरिण.
हरिण हे चपळपणासाठी प्रसिद्ध आहे, परंतु त्याला पकडण्यासाठी पारधी लोक बासरीसारखं वाद्य वाजवून त्याला स्थिर बनवतात, स्थिर करतात आणि नंतर त्याला जाळं टाकून पकडतात. म्हणून ग्रामगीते म्हणजे शृंगारिक लावण्या वगैरे श्रवण करू नयेत, भगवंताच्या गुणगानानंच श्रवण करावं असे 15व्या गुरुकडून सांगितलेलं आहे. 16वा गुरु मत्स्य. मत्स्य पकडण्यासाठी पद्धती म्हणजे एका दोरीला गळ लावतात, त्याला खाद्य म्हणून मांसाचा तुकडा लावला जातो. दोरी काठीला बांधून ती पाण्यात सोडली जाते. माशाने ते तोंडाने धरताच त्याच्या टाळूला गळ अडकवून पडतो आणि तो प्राणास मुकतो. म्हणून भोज्य पदार्थांच्या आवडीवर रसना जीभ ताब्यात ठेवली पाहिजे असं मत्स्य हा 16वा गुरु सांगतो. 17वा गुरु आहे तो पिंगला. विदेह नगरामध्ये एक पिंगला नावाची सुंदर देखणी वेश्या राहत होती. धनाच्या लोभामुळे तिच्याकडील पुरुषांचं येणं पुढे बंद झालं. एके दिवशी घरात बाहेर येणं जाणं सुरू होतं, तरी कुणीही पुरुष तिच्याकडे आला नाही. तेव्हा तिला एकदम आपल्या व्यवसायावर उपरती वैराग्य प्राप्त झालं आणि पुढे ती आत्मानंदात राहू लागली. निव्वळ आशेवर जगू नये, त्यामुळं दुःख प्राप्त होतं, परंतु वैराग्य हे आल्याशिवाय सुखाची प्राप्ती होत नाही, हे पिंगला 17व्या गुरुनी सांगितलेलं आहे. 18वा गुरु आहे तो कुरर पक्षी, याला टिटवी म्हणतात. हे मांस पक्षी आहेत. असाच एकदा मांसाचा गोळा प्राप्त झाल्यावर तो सर्व पक्ष्यांनी सारखा वाटून घेतला. काही पक्ष्यांनी लवकर खाऊन संपवला, पण एक पक्षी हळूहळू खात होता. त्याच्याजवळ बरेच मांस उरलं म्हणून बाकीचे पक्षी त्या पक्षावर मांस खाण्यासाठी तुटून पडले. जेव्हा त्या पक्षाने मांसाचा तुकडा फेकून दिला त्यानंतर त्याला कोणीही त्रास दिला नाही. तात्पर्य काय असे की परिग्रह संग्रह हा दुःखाला कारणीभूत होतो आणि म्हणून धनाधिकाचा संग्रह कधीच करू नये. 19वा गुरु आहे बालक. लहान बालक कोणतीही चिंता न करता आपल्या आनंदात मग्न असतं. मान अपमान पाप पुण्य चिंता त्याला असतात, ते आपल्या आनंदात क्रीडा करीत असतं. ती त्याची अंतर्वृत्ती असते आणि याप्रमाणे मनुष्याला अंतर्वृत्तीनं सुख मिळतं. हे शिक्षण बालकाला गुरु करून मला मिळाले असं गुरु देवदत्त सांगतात.
20वा गुरु आहे कुमारी कंकण. एका उपवर मुलीला पाहण्याकरता काही पाहुणे तिच्या घरी आले. त्यावेळी घरचे सर्व लोक बाहेर गेले होते. तिला गायीसाठी म्हणून घरीच ठेवले होते. ऐनवेळी त्यांच्या जेवणाची सोय करावी म्हणून तिने साळी कुटण्यास घेतली, परंतु तिच्या कंकणाचा आवाज होऊ लागला. त्या आवाजाचं मात्य पित्यांना दूषण येईल म्हणून एक कंकण काढत गेली आणि जेव्हा एकच कंकण राहिलं तेव्हा आवाज बंद झाला. म्हणून कोणत्याही साधनेसाठी एकांतच असावा हे शिक्षण मिळाले. 21वा गुरु आहे सर्प. सर्प हा समूहाने राहत नाही, ते एकटेच फिरत असतात. त्याला दुखावल्याशिवाय कोणाला डंख करीत नाही. त्याला कोणी दुखावलं तरच तो डंख करतो. त्याप्रमाणे संन्याशाने सतत फिरत राहावं, पण मठ आश्रम कधीच बांधू नयेत असं सांगितलेलं आहे. 22वा गुरु आहे शरीर शरकार. शरकार म्हणजे बाण बनविणारा लोहार. शरकार म्हणजे बाण बनविणारा लोहार. हा बाण बनवण्याच्या वेळी कोणत्याही दुसऱ्या आवाजाकडे लक्ष देत नाही. जवळून राजाची मिरवणूक गेली तरी त्याकडे लक्ष देत नाही. म्हणून प्रत्येकाने आपल्या कामात एकाग्रता ठेवावी. जप तप योग साधन हे करणाऱ्यांना अशी एकाग्रता आवश्यक आहे. हे शिक्षण या शर्कराकडून मिळाले. कुंभारीण माशी. 23वा गुरु कुंभारीण माशी. ही माशी पावसाळ्यात एका आळीला आपल्या घरट्यात आणून ठेवते आणि त्या आळीला प्रत्येक वेळी जाता येता तिच्याजवळ असलेल्या काट्याचा डंख करणाऱ्या माशीतच असते आणि पुढे समयानुसार त्या आळीला डंख करीत असलेल्या जागी नवा काटा निघतो आणि ती आळी कुंभारीन माशी बनते. तात्पर्य काय, ज्याचे आपण नित्य ध्यान करू त्यातच आपलं रूपांतर होतं. हा कीटक न्याय म्हणून ब्रह्मचिंतनात प्रसिद्ध आहे. आणि शेवटचा गुरु आहे तो 24वा कोळी. हा कोळी हा आपल्या नाभीतून सूत काढून जाळं बनवत असतो. त्यात तो यथेच्छ क्रीडा करीत असतो आणि ते जाळं स्वतःमध्ये सामावून घेतो. त्याप्रमाणे ईश्वरही हे जग निर्माण करतो, यथाकाळ राहून आपल्यामध्ये सामावून घेतो. त्याला बाहेरची आणखी सामग्री लागत नाही. नरदेह प्राप्त झाल्यावर या जन्मात जे लोक मोक्ष साधन करून घेत नाहीत त्यांचा पुनर्जन्म होत राहतो. अशा प्रकारे यदुला श्री दत्तात्रेयांनी ज्ञान सांगून कृतार्थ केलं आणि तेच ज्ञान मी तुम्हाला सांगितलं असं श्री भगवान श्रीकृष्ण उद्धवाला सांगतात. धन्यवाद.